मध्यप्रदेशातून बाळापूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील गुरांच्या कत्तल कारखान्यात अनेक महिन्यांपासून राजरोसपणे कत्तलीसाठी गुरांची अमर्यादित बेकायदेशीर वाहतूक सुरू असून ही सर्व आयशर वाहने मुक्ताईनगर मार्गे मलकापूर MIDC police Thane हद्दीतून मलकापूर शहरातून बाळापूर व छत्रपती संभाजीनगर येथे वाहतूक करत आहेत. सदर वाहतूक करणाऱ्या एकूण 70 वाहनांपैकी 32 आयशर वाहने असून प्रत्येकी आयशर वाहनात 17 म्हशीची वाहतूक सुरू आहे. काही वाहनांमध्ये 12 म्हशी तर 5 गायी तर काही वाहनांमध्ये 48 गोवंशचा समावेश असतो. देवास, इंदोर, खंडवा, बिस्टान येथून येणाऱ्या या वाहनांची दर दिवशी RTO checkpost तसेच पोलीस ठाणे प्रत्येकी वाहन 600 तर 1000 रुपये एंट्री असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. या वार कमाईचा गर्व झालेल्या काही पोलिसांनी तर चक्क त्यांच्या कमाईत अडथळा निर्माण होऊ नये म्हणून गुंड पाडले आहेत, तर काही लुटमारीचे गुन्हे दाखल करण्याची भाषा बोलतात. जे गुंड अशा बेकायदेशीर वाहतुकीच्या वाहनांविरुद्ध कारवाईची मागणी करणाऱ्यांना संपवण्याची भाषा करतात, गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पोलिसांना कारवाई करता येत नाही असे एक जबाबदार पोलीस अधिकारी बोलतात, तर दुसरीकडे RTO चेकपोस्टवर कर्तव्यावर असणारे RTO अधिकारी म्हणतात, या वाहनांवर कारवाई पोलीस करू शकतात, आम्ही नाही. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.